सर्व स्पर्धा परीक्षा विद्यार्थी मित्रांचं व मैत्रिणींचं पुन्हा एकदा TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. बघा, ही जी व्हिडिओ सिरीज आहे GKची असून विशेषतः धर्मादाय आयुक्तालय जो काही या पदासाठी अभ्यासक्रम दिलेला आहे, कोणत्या निरीक्षक, लिपिक, वरिष्ठ लिपिक, लघुलेखक उच्च श्रेणी आणि लघुलेखक कनिष्ठ श्रेणी या पदासाठी जो काही अभ्यासक्रम दिलेला आहे, राज्यशास्त्र असो की इतिहास असो, भूगोल असो, अक्षांश रेखांश, त्यानंतर महाराष्ट्राच्या दृष्टीने विचार करता पर्जन्यमान, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी स्पष्ट दिलेल्या आहे, बरोबर. मग त्या अनुषंगानं आपल्याला फक्त GKचे व्हिडिओ जेवढे जास्त पाहता येईल तेही PYQच्या स्वरूपामध्ये ते या व्हिडिओ मार्फत आपण कव्हर करणार आहोत. हा एक टेस्ट सिरीजचा भाग आहे, परंतु ह्याचं PDF वगैरे सगळं या TURNING POINTS ॲपवर तुम्हाला कोर्समध्ये मिळून जाईल, ज्याची फी 99 रुपये आहे. मग जास्त वेळ न घालवता मेन मुद्द्याकडे येऊ. आपला आजचा विषय आहे सामान्य ज्ञान, बरोबर, घटक राज्यशास्त्र. बघा, ह्यांचं एक माहिती आहे काय, सिलेबस जरी दिला असलं तरी त्यांनी मोजक्या शब्दात जरी सांगितलं असेल तरी ते सिलेबस त्यांनी पूर्णच विषय कव्हर केलेला आहे, अशा प्रकारे झालेलं आहे. म्हणजे कसं, एखादी राज्यसेवेचा मुख्य परीक्षेचा सिलेबस आहे आणि तो सिलेबस त्याने फक्त एक मोजक्या 15 शब्दामध्ये दिलेला आहे. आता ह्या काही 5-7 व्हिडिओमध्ये आपण यांचा अभ्यास करणार आहोत. भारतीय संघ राज्यव्यवस्था, भारतीय राज्यघटना. आता हे शब्द दिले आहे, भारतीय राज्यघटना मर्यादित नाही, घटना कशी तयार झाली म्हणजे घटनेचे ऐतिहासिक पार्श्वभूमीपासून, म्हणजे मग पुन्हा 1935चा कायदा असो की कॅबिनेट मिशन असो की वेगवेगळ्या पुन्हा त्रिमंत्री योजना असो, ह्या सगळ्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. म्हणजे कसं त्याची इव्हॉल्युशन होत गेली, उत्क्रांती होत गेली भारतीय राज्यघटनेची, आणि घटनाच्या प्रस्तावनेमागची भूमिका आणि तत्वे. आता प्रस्तावना म्हणजे उद्देशपत्रिका, उद्देशपत्रिकेचे वर देखील प्रश्न येतील असं म्हणलेलं आहे. आता हे फक्त मी 4 पॉईंट सांगितले आणि चारीचं वेगवेगळं होत नव्हतं, चारीचं एकत्र जो उपघटक आहेत त्याच्यावर आधारित आपले कमीत कमी 70 टेस्ट रेडी झालेले आहेत आणि ते आपण अपलोड करतोय. फक्त एक दिशा ठरवा आणि त्या पद्धतीनं अभ्यास करा. अगोदर बघा, धर्मदाय आयुक्तालयामध्ये तुम्हाला गणित त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला दिसत नाही, तर त्यांनी जे काही 8-9 पॉईंट दिलेले आहेत त्याचा देखील गणित बुद्धिमत्तेमध्ये तुम्ही अभ्यास करा, हे एक तुम्हाला सांगणं आहे. आता बघू नेमकं प्रश्न आणि उत्तर पाहूया. आता ॲक्च्युली हे प्रश्न टू the point आहेत आणि TCS मार्फत घेण्यात आलेले प्रश्न आहेत, त्यामुळे ह्यात काही डाऊट नाही की हे वेगळे प्रश्न आहेत, अशातला भाग होत नाही. तर बघा, 24 जानेवारी 1950 रोजी प्रत्यक्षात किती सभासद उपस्थित होते आणि त्यांनी अखेर संमत केल्याप्रमाणे भारतीय राज्यघटनेत त्यांची स्वाक्षरी जोडली गेली. बघा, उपस्थित तर होते भरपूर, परंतु सही किती लोकांनी केली असा त्यांचा प्रश्न आहे. तर त्याचं उत्तर, अचूक उत्तर आहे 284. ओके, आता पर्याय जे आहेत त्यांनी सुसंगत पर्याय दिलेले आहेत. आता कसं असतं आहे, जे काही 26 नोव्हेंबरला आपण बघा दोन गोष्टी लक्षात घ्या, प्रश्न देखील आलेला आहे की नाही अशातला भाग नाही. तुम्हाला दोन तारखा ह्याच्या संदर्भात लक्षात ठेवावं लागेल, 26 नोव्हेंबर आणि 26 जानेवारी. ओके, आता 26 नोव्हेंबरला आपण संविधान स्वीकृत केलं. जे नवीन जे हुशार विद्यार्थी आहेत, म्हणजे हुशार म्हणण्यापेक्षा अनुभवी विद्यार्थी आहेत, त्यांना माहीत आहे, हे सांगायची गरज नाही. परंतु जे आत्ताच अभ्यास करतात आणि आत्ताच फॉर्म भरतात त्यांच्यासाठी तर हे नवीनच आहे, बरोबर. आणि ह्याची अंमलबजावणी देखील झाली, म्हणजे आपण प्रजासत्ताक झालो. एक परीक्षेच्या दृष्टीनं जर विचार कराल तर आपण ना प्रजासत्ताक झालो. 26 जानेवारी 1950ला भारत प्रजासत्ताक झाला आणि 26 नोव्हेंबर 1949ला आपण आपले संविधान जे आहे ते स्वीकृत केलेलं आहे. मग बघा हे देखील लक्षात ठेवा की भारत प्रजासत्ताक केव्हा झाला, प्रजासत्ताक दिन आपण साजरा करतो. आता 26 जानेवारी निवडायचं कारण काय की 26 जानेवारी 1930ला आपण भारतानं काय स्वातंत्र्य दिन साजरा करण्याचं ठरवलं होतं, म्हणजे आंदोलनाच्या दरम्यान, त्यामुळे ही तारीख संपूर्ण स्वराज्य. ओके, हे आकडा तुमच्या लक्षात आला असेल तर ओके, 299 सदस्यापैकी 284, 26 नोव्हेंबर 1949ला 299 सदस्य होते, परंतु फक्त 284 सदस्यांनी उपस्थित होते आणि राज्यघटनेवर स्वाक्षरी केली. आता पुढचा जो प्रश्न आहे, सॉरी विश्लेषण तर आहेच आपल्याकडे, त्यात काही डाऊट नाही, बघा सगळं तुम्हाला दिलेलं आहे. आता याच दिवशी म्हणजे 24 जानेवारी 1950 रोजी संविधान सभेने जनगणमन हे भारताचे राष्ट्रगीत म्हणून अधिकृतपणे स्वीकारलेले आहे. भारतीय संविधान हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे, स्वीकारण्यात आले आणि लागू झाले. ओके, अंमलबजावणी झाली, लागू झाली म्हणजे अंमलबजावणी झालं. ओके, ठीक आहे. आता पुढचा जो प्रश्न आहे दुसऱ्या क्रमांकाचा प्रश्न ते पाहू. उत्तरासह PDF देखील तिथं आहेतच, परंतु सुरुवातीला ह्या जे काही विषयनिहाय घटकनिहाय टेस्ट आहेत, फुल टेस्टचं देखील आपण काम करू. त्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम मला सिलेबसनुसार कव्हर करायचं म्हणून हे अशा प्रकारचं म्हणजे तुम्हाला एक डायरेक्शन मिळालं की तुम्ही देखील प्रॉपर अभ्यास करू शकता. भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेनुसार भारत हा डॅश डॅश देश आहे, धर्मनिरपेक्ष, सार्वभौम, प्रजासत्ताक आणि समाजवादी. आता तुम्हाला आणखीन एक सांगायचं आहे की तुम्ही एक गोष्ट काही जरी झालं तरी एक गोष्ट काम करा, प्रस्तावना किंवा प्रस्ताविका, उद्देशपत्रिका पाठ करा, खूपच गरजेचं आहे, म्हणजे खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. आता त्याचा आहे ना राज्यसेवा असो की MPC असो, कंबाईन असो, क्लर्क असो, हे तुम्ही नुसतं प्रस्तावना जरी पाठ केली ओके, तर ह्या सगळीकडे तुम्हाला प्रस्तावनेचं जे आहे एकदम म्हणजे कसा प्रस्तावना पाठ केल्यामुळे एक नंबर कॉन्फिडन्स येते, कारण त्याच्यात एक जरी प्रश्न आला तरी चुकणार नाही, सिल्ली मिस्टेक होत नाही. आम्ही भारताचे लोक, आम्ही म्हणजे भारताचे सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष गणराज्य, ही जी काही पूर्ण व्याख्या आहे, रचना आहे, ह्या सगळं जर तुम्ही क्लिअर केले वाक्यरचना तर तुम्हाला 101% कॉन्फिडन्स येत आहे, कारण त्यावर प्रश्न आहे. ओके, भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेनुसार भारत हा कशा प्रकारचा देश आहे? भारतीय बघा आपल्या प्रस्तावनेमध्ये हे सर्वच उल्लेख आहे, लक्षात घ्या. धर्मनिरपेक्ष आहे, सार्वभौम आहे, प्रजासत्ताक आहे, समाजवादी आहे. ओके, उद्देशपत्रिकेमध्ये पण मूळ काय, आपण प्रजासत्ताक देश आहे. भारत कसा आहे? प्रजासत्ताक देश आहे, हे लक्षात ठेवा. आता त्याचं विश्लेषण देखील दिलेलं आहे. भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेनुसार भारत हा एक प्रजासत्ताक देश आहे. भारतीय राज्यघटनेची उद्देशपत्रिका ही राज्यघटनेची आत्मा देखील म्हणून ओळखलं जातं. बरं, आता राज्यघटनेची आत्मा असं कोणत्या म्हणजे तज्ज्ञानं म्हटलेलं आहे, तर ठाकूरदास भार्गव यांनीही म्हणलेलं आहे. हे देखील प्रश्न परीक्षेत आलेला आहे. राज्यघटनेच्या सुरुवातीला सरनामा असलेली जगातील पहिली राज्यघटना ही अमेरिका होती. आणि भारतीय राज्यघटनेचा सरनामा जे आहे भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी बनवलेला आणि मांडलेला किंवा संविधान सभेत संमत केलेला उद्दिष्टांचा ठरावावर आधारित आहे. हे पण पॉईंट लक्षात ठेवा. टू the पॉईंटच विश्लेषणमध्ये द्यायचा प्रयत्न मी केला, जिथं गरज आहे त्या ठिकाणी. सरनाम्यात किंवा प्रास्ताविकेत आत्तापर्यंत केवळ एकदाच घटनादुरुस्ती झाली, ती बी 42वी घटनादुरुस्ती 1976. हे स्टार करा, 100% प्रश्न ह्याच्यावर कुठल्या ना कुठल्या सरळ सेवेमध्ये येतो, आलेला आहे. जे अनुभवी विद्यार्थी आहेत त्यांना माहीत आहे, नवीन विद्यार्थ्यासाठी सांगतोय मी. 42व्या घटना दुरुस्ती झाली आणि त्यावेळेस 3 शब्द ॲड केले, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, एकात्मता अशा प्रकारचे ते शब्द ॲड केलेले आहेत. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे आपला, 10 प्रश्न पाहणार आहोत प्रत्येक व्हिडिओमध्ये, विश्लेषणसह ते 10-12 मिनिटाचा होईलच. भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत डॅश डॅश हे व्यक्तीच्या प्रतिष्ठेची हमी देतो. म्हणजे काय हमी देतो, कशाची हमी देतो? समानता, न्याय, स्वातंत्र्य, बंधुत्व, कशाची हमी देतं? तर बंधुत्वाची हमी देत असतं, बंधुत्वाची हमी देत असतं. बघा, भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत बंधुत्व हे व्यक्तीच्या प्रतिष्ठेची हमी देते. बंधुत्व ही भावना लोकांना एकत्र बांधून ठेवते आणि प्रत्येक व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचा आदर करते, ज्यामुळे व्यक्तीची प्रतिष्ठा जपली जाते. ठीक आहे, हे झालं. आता हे उत्तर हेच का, तर त्यामागचं एकच कारण आहे, मी म्हणजे आता ही जे 10 प्रश्न किंवा 60 प्रश्न आहेत ते फक्त वरच्या 4-5 उपघटकावर आहेत. तुम्हाला परत एकदा सांगतो, तुम्हाला मी प्रिॲम्बल पाठच करा म्हणले, आता तुम्हाला मी स्क्रीनशॉट दाखवेल किंवा विश्लेषणमध्ये दिलेलं आहे. बघा, मी परत एकदा एक थोडक्यात सांगतो तुम्हाला. प्रिॲम्बल म्हणजे उद्देशपत्रिकेमध्ये दिलेलं आहे, राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता असा उल्लेख आहे.
मी लिहितो, एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता. ओके, हा शब्द मॅटर करतो आपल्याला. ओके, हे अशा प्रकारे प्रस्तावनेमार्फत तुम्हाला हे उत्तर निवडता आलं असतं. पुन्हा एकदा आपण थोडं पाहूया. आता मी थोडक्यात तुम्हाला दाखवतो, एकच मिनिटात मी तुम्हाला प्रस्तावना जी आहे ती पूर्ण क्लिअर कट दाखवून देतो. Just wait. पहिल्याच व्हिडिओमध्ये आपण उद्देशिका हे पाहूया. आपण आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास. आता एक सांगतो, आणखी प्रश्न कसा आला होता तर भारतीय राज्यघटनेची सुरुवात कोणत्या वाक्यापासून होते किंवा कशापासून होते, तर आम्ही भारताचे लोक यावर देखील प्रश्न आलेला आहे. त्यानंतर काय काय शब्द आहे, सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा. पहिला जो प्रश्न होता मी तुम्हाला सांगितले की भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेनुसार भारत हा कशा प्रकारचा देश आहे, तर ते प्रजासत्ताक देश आहे. ओके, भारत हा प्रजासत्ताक देश आहे. त्यानंतर न्याय प्रश्न यावर देखील आहे. कशाचा न्याय देण्यासंदर्भात उद्देशपत्रिका उल्लेख करतो, तर सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय. आणि ज्यावेळेस तुम्ही पाठ करता त्याचा सिक्वेन्स मात्र लक्षात ठेवायचा आहे, सामाजिक, आर्थिक, राजनैतिक, बरोबर. आणि पुढे तुम्ही वाचा, पाठ करा, हे तुम्हाला मी वारंवार सांगितलं की ही तुम्हाला लय मॅटर करणार आहे. आता त्यानंतर विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य. स्वातंत्र्य कशाचे, स्वातंत्र्य कशाच्या बाबतीत आहे, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा आणि उपासना हे देखील क्रमानं पाठ करायचे. परत एकदा सांगतोय, क्रमानं पाठ करायचे, म्हणजे हे जोपर्यंत पाठ होत नाही तोपर्यंत तुमचं कन्फ्युजन म्हणजे दूर होणार नाही. त्यानंतर दर्जाची व संधीची समानता. दर्जाची व संधीची समानता, समानता कशाची दिली हो, दर्जाची आणि संधीची निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा व त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता. बंधुता कशाचं आश्वासन देणार आहे, बंधुता, जे आपला आत्ता प्रश्न होतं. प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून सत्ताप्रत अर्पण करत आहोत. संविधानामध्ये कोणत्या तारखेचा उल्लेख आहे असा देखील प्रश्न आहे, तर त्याच्यात 26 नोव्हेंबरचा उल्लेख आहे. ओके, आता ह्या संविधानामध्ये पुन्हा एकदा सांगतो की 3 शब्दाचा समावेश झालेला आहे. ओके, तर त्या तिन्ही शब्दांचं नाव मी तुम्हाला सांगितलेलं आहे. धर्मनिरपेक्ष हा शब्द समाविष्ट करण्यात आलेला आहे, बरोबर. समाजवादी हा शब्द ॲड करण्यात आलेला आहे. त्यानंतर एकात्मता हा देखील शब्द ॲड केलेला आहे. आणि 1976ला 42वी घटना दुरुस्ती झाली. तत्कालीन पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधीजी होत्या. ओके, हां, पुन्हा एकदा क्लिअर झाला असेल अशी अपेक्षा करतो. आणि आता पुढचा प्रश्न पाहूया. भारतीय संविधान समितीने कोणत्या साली भारतीय राज्यघटनेचा स्वीकार केला? मी स्पष्ट सांगितले की तुम्हाला दोन डेट लक्षात ठेवायचे आहे, 26 नोव्हेंबर 1949 आणि दुसरा जो आहे 26 जानेवारी 1950. ह्या दिवशी अंमलबजावणी झालं, इम्प्लिमेंटेशन, आणि याच्यात ॲक्सेप्ट केलं, स्वीकृत केलं या तारखेला. याचं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे आपण. ठीक आहे. आता संविधान दिन देखील साजरा करण्यात येत आहे. संविधान दिन हे देखील परीक्षेला यापूर्वी आलेलं आहे. संविधान दिन म्हणजे 26 नोव्हेंबर जो आहे तो संविधान दिन म्हणून साजरा करण्यात येत आहे आणि त्याची अधिसूचना 19 नोव्हेंबर 2015 आलेली आहे. आणि ही केव्हापासून सुरू करण्यात येतं असा प्रश्न लेटेस्ट आलेला आहे. संविधान दिन कोणत्या वर्षापासून साजरा करण्यात येत आहे असं देखील उल्लेख करण्यात आलेला आहे. तर ते 2015 पासून. ठीक आहे. 26 जानेवारीला आपण अंमलबजावणी केली आहे आणि मग या दिवशीच काय भारत हा प्रजासत्ताक झाला हे सांगितलेलं आहे. ठीक आहे. प्रश्न पाचवा आहे, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मांडलेला उद्दिष्ट ठराव, असेंब्लीची उद्दिष्टे निश्चित करणारा ठराव कोणत्या वर्षी मांडण्यात आलेला होता? बरोबर. ही जी उद्देशपत्रिका आहे ती ह्यांच्याच उद्दिष्टाच्या ठरावावर आधारित आहे. कोणाच्या? पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मांडलेल्या ह्याच्यावर. आता त्यांनी केव्हा मांडली होती तर 1946 आणि तिची तारीख काय होती? त्याची तारीख होती 13 डिसेंबर. त्याची तारीख होती 13 डिसेंबर 1946 या रोजी. ओके, त्याचं एक्सप्लेनेशन बघा. या ठरावात स्वतंत्र भारताच्या संविधानाची मूळ उद्दिष्टे आणि तत्वज्ञान मांडण्यात आलेले आहेत. उद्दिष्टांचा ठराव हा घटना समितीसाठी एक दिशादर्शक होता. यामध्ये भारताला एक सार्वभौम प्रजासत्ताक राष्ट्र बनवण्याचा आणि नागरिकांना सामाजिक, आर्थिक, राजकीय न्याय देण्याचा निर्धार व्यक्त केलेला आहे. संविधान सभेने बघा या ठरावाला 22 जानेवारी 1947 रोजी एकमताने स्वीकृती दिली किंवा ते स्वीकार केलेला आहे. मोस्ट इम्पॉर्टंट पॉईंट आहे तारखा. ओके, फॅक्च्युअल डाटामध्ये हाच उद्दिष्टाचा ठराव जो आहे मी म्हटलं की भारतीय राज्यघटनेचा प्रस्तावनेचा आधार बनलेला आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता पर्याय म्हणजे भारतीय राज्यघटनेच्या उद्देशिकेची सुरुवातीची ओळ आहे? तर ते आम्ही भारताचे नागरिक. ओके, आम्ही भारताचे लोक, त्यानंतर पर्याय दाखवतो. आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे नागरिक, आम्ही संविधान सभेचे सदस्य, आम्ही प्रजासत्ताक. मी तुम्हाला सांगितलं होतं की संविधान पाठ केलं की पाठ केल्यानंतर विषयच काही येणार नाही. आम्ही भारताचे लोक. ओके. भारतीय राज्यघटनेचे प्रस्तावना उद्देश आम्ही भारताचे लोक या शब्दाने सुरू झालेली आहे. हे शब्द दर्शवतात, काय दर्शवतात की कोणत्याही बाह्य शक्तीने लादलेले नाही, तर भारतीय जनतेने स्वतः तयार करून स्वतःला समर्पित केलेले आहे. याचा अर्थ असा की भारतीय जनतेमध्ये सार्वभौमत्व आहे आणि तेच सत्तेचा अंतिम स्रोत आहे. विथ इंग्रजीमध्ये विचारलं तर विथ the people या शब्दाने झालेला आहे, लक्षात असू द्या. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटना ज्या तत्वज्ञानावर आधारित किंवा उभारण्यात आली आहे त्यांचा अंतर्भाव भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागात केलेला आहे? भारतीय राज्यघटना ज्या तत्वज्ञानावर उभारण्यात आली आहे त्याचा अंतर्भाव भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागात करण्यात आलेला आहे? पर्याय बघा, मूलभूत हक्क, राज्याच्या धोरणाचे मार्गदर्शक तत्वे किंवा निर्देशक तत्वे, उद्देशिका, नागरिकत्व. तर ह्याचं उत्तर आहे उद्देशिका म्हणजेच प्रास्ताविका. ओके. उद्देशिका ही भारतीय राज्यघटनेचा आत्मा आहे असं मानलं जातं आणि यावर प्रश्न आलेला आहे की खालीलपैकी कशाला भारतीय राज्यघटनेचा आत्मा मानलं जातं, कारण त्यात घटनेमागील संपूर्ण तत्वज्ञान आणि उद्दिष्टे सारांश याचा स्पष्ट उल्लेख केलेला आहे आणि मान्य केलेला आहे. उद्देशिकेत तुम्हाला न्याय, स्वातंत्र्य, समानता, बंधुता, धर्मनिरपेक्ष बऱ्याच गोष्टी आहेत ते उल्लेख केलेला आहे. प्रसिद्ध कायदेतज्ञ यांनी ए पालखीवाल यांनी उद्देशिकेला संविधानाचे काय म्हटलेलं आहे, संविधानाचे ओळखपत्र असे म्हटलेलं आहे. त्यानंतर केशवानंद भारती खटल्यामध्ये जी 1973ला झाली, सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले की उद्देशिका हा संविधानाचाच एक भाग आहे आणि त्यात दुरुस्ती करता येते, परंतु तिच्या मूलभूत संरचनेचा बदल करता येत नाही. हा लक्ष ठेवा आणि ही वर्ष एक लक्षात ठेवा ज्यावर सरळसेवेमध्ये परीक्षेला प्रश्न आलेला आहे. त्यानंतर डॅश डॅश हा सरकारचा एक असा प्रकार आहे ज्यामध्ये जनतेद्वारे शासनकर्ते निवडले जातात, तर साहजिकच आहे ही लोकशाही. याचं विश्लेषण करायची एवढं विशेष गरज नाही. पुढे राज्यघटनेच्या उद्देशिकेतील डॅश डॅश शब्दाचा अर्थ बंधुतेच्या भावनेला चालना देणे आहे. तर कशाचा आहे, म्हणजे कोणत्या शब्दाचा अर्थ हा बंधुतेच्या चालनेला देणं आहे, तर अर्थात तुम्हाला यापूर्वी देखील बंधुत्व हा शब्द आहे, बंधुत्वाला चालना देणे. बघा, बंधुत्व या शब्दाचा अर्थ सर्व नागरिकांमध्ये एकोपा म्हणजे एकत्र, भाऊचारा, हे सगळ्या गोष्टी भावना वाढवणे या गोष्टी आहेत. आणि हे तत्व एकेरी नागरिकत्वाचे, भारतामध्ये एकेरी नागरिकत्व आहे, म्हणजे राज्याचं वेगळी सिटिझनशिप नाही आणि केंद्राचे नाही, तर आपण एकच आहे, आपण सगळे भारतीय आहोत. बंधुत्व ही व्यक्तीची प्रतिष्ठा, राष्ट्राची एकता आणि अखंडता या दोन गोष्टीची हमी देत असते, जे स्पष्ट संविधानामध्ये संविधानाची जी उद्देशपत्रिका त्यामध्ये उल्लेख केलेला आहे. अखंडता हा शब्द 42व्या घटना दुरुस्ती कायदा 1976 द्वारे प्रस्तावनेत जोडण्यात आला. आता अखंडता हे तुम्हाला कन्फ्युजन होईल की एकात्मता याला देखील अखंडता हा शब्द म्हणतात आणि प्रस्तावनेमध्ये मराठीच्या भाषेत केलं तर इंटिग्रिटी समजा आणि त्याला मराठीमध्ये एकात्मता आहे, अखंडता देखील समानार्थी शब्द आहे. क्रम लक्षात ठेवा, हे मी मागच्या वेळेस सांगितले, आता पण सांगतो. सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य हे देखील क्रम लक्षात ठेवायचा आहे प्रस्तावनेमध्ये. सामाजिक, आर्थिक व राजकीय न्याय संदर्भात. ओके, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता. ओके, ही प्रस्तावना पाठच करा असा माझा आग्रह आहेच. पुढे आहे, आपल्या देशातील प्रत्येक धर्माला त्यांचे संख्याबळ कितीही असले तरी सरकारकडून समान दर्जावर पाठबळ मिळत असते. कारण भारत हा एक कसा देश आहे? धर्मनिरपेक्ष आहे. आपण आपल्या देशानं कुठलाही एक धर्म स्वीकारलेला नाही. आपण हिंदू राष्ट्र देखील नाही असा स्पष्ट उल्लेख नाही. जरी हिंदू असलं तरी आपण हिंदू राष्ट्र असा स्पष्ट उल्लेख राज्यघटनेमध्ये नाही. धर्मनिरपेक्ष या शब्दाचा अर्थ असा की राज्याच्या स्वतःचा कोणताही अधिकृत धर्म नाही. राज्य सर्व धर्मांना समान वागणूक देते. राज्य कोणत्याही नागरिकाशी धर्माच्या आधारावर भेदभाव करत नाही. आणखी मूलभूत हक्कामध्ये देखील याचा उल्लेख आहे. मूलभूत हक्कामध्ये कलम 25 ते 28 या दरम्यान धर्मस्वातंत्र्याच्या अधिकाराशी संबंधित सर्व जे आहेत कलमे आहेत. धर्मनिरपेक्ष हा शब्द मूळ प्रस्तावनेत नव्हता. तो 42व्या घटना दुरुस्ती कायदा 1976 द्वारे प्रस्तावनेत समाविष्ट करण्यात आलेला आहे. आणि 42व्या घटना दुरुस्ती कायदा 1976 ने सरनाम्यात प्रथमच दुरुस्ती करण्यात आली आणि आत्तापर्यंत फक्त एकमेव अशी दुरुस्ती आहे की ती प्रस्तावनेत दुरुस्ती करण्यात आलेली होती आत्तापर्यंत, पुन्हा त्याच्यानंतर नाही. ओके, 42व्या घटना दुरुस्ती कायदा 1976 ने सरनाम्यात समाजवादी, धर्मनिरपेक्ष, एकात्मता या तीन शब्दाचा समावेश नव्याने केला. ओके, 42व्या घटना दुरुस्ती एकदा वाचून घ्या, म्हणजे वाचण्यात आल्यानंतर तेवढं काळजीपूर्वक वाचा, कारण त्यावर खूप प्रश्न आहेत. बघा, ही PDF तुम्हाला आरोग्य एक्झाम टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. आरोग्य एक्झाम या टेलिग्रामवर मिळून जाईल. आणि TURNING POINTS app download करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला लिंक देतो याचं, तर तुम्ही ते टेस्ट सिरीज जॉईन करा. 99 रुपयेमध्ये खूप काही टेस्ट तुम्हाला विषयनिहाय घटकनिहाय मिळतील. ओके, व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.